बाई कटाळा आला, घरी लाईट नाही, म्हटलं बसावा झाडाखाली. वांगे बरे मोठे झाले, तोडले अर्धे. हाय काय डोकं दुखायला लागलं.
बसली का वहिनी?
बसा ना शिरपतराव. काय हो?
काय नाही, आलतो तुझ्याकडेच फिरत फिरत.
काय म्हणता?
झालं काम तर बरंच होईल.
हा.
नाही झालं तरी कामात जाईन.
काय काम काढलं?
वहिनी,
हा.
तुला जर बोललो काय राग येईन का नाही यांना?
नाही नाही, बोला ना. काय राग येण्यासारखं काय बोलणार?
हं? मला आहे ना लई दिवसापासून चालू होती, मला खाली जागा पाहिजे.
खाली येडावले का तुम्ही खालची जागा पाहिला?
हं?
हा, एवढा काय तुम्हाला चेव आला?
मी दोन चार बाहेर पाहिलं ना, सारखी ओली ओली राहते तू.
काय?
खाली जागा तू.
मग काय करायचं?
नाही नाही, तेच म्हणलो की एवढी का वालचट राहते सारखी काय?
काय काय कळा नाही बाई माणूस.
सारखं पाणी जातं काय त्याच्यामध्ये?
मग पाणी तर जाईलच रे.
पण एवढी कशी काय ओली राहते?
अहो पण शिरपतराव, तुम्ही आज काय बोलताय पानसटावानी?
नाही, त्या काय पानचट आहे हाय धडधडीत म्हणून ते म्हणतोय.
तुम्ही कशी काय पाहिली खालची?
हं? मग पाहिले म्हणजे मी काय मग पाहतोय ना.
कशी काय?
अरे काय पाहतोय ना, मी जागी जागी कॅमेरे ठेवले ना.
भाई आमच्या घरात?
सगळे का कॅमेरे आपले फिरता.
काय पण नका बोलू शिरपतराव.
बरं मी काय म्हणतो, सगळ्या गावापैकी तूच कशी एवढी ओली, एवढी कशी तूच ओली राहते?
शिरपतराव, आता तुम्ही ना लय हात सोडून बोल राहिले बरं.
ते काय ते?
नाही नाही, मा नवरा बिवरा येईल.
नवरा काय करीन?
हा, मी सांगून दिलं असं बोल राहिली.
नवरा काय करीन? मग खरं ते खरी कंडिशन आहे.
नका नका, मानावर यायचा बीचा.
हं? बरं मी काय म्हणतो, ते जाऊन दे, पर तिकडे काय कोणाला गुस्ता नसेल काय येते गुस्ता एवढा वल्ल.
नाही नाही, कोणाला काय गुसत येईल, मानावरच गुसत फक्त.
हं? बरं मी काय म्हणतो, ते जाऊन दे वहिनी, तेवढी जागा देते का वापरा आपल्याला भाड्यानं?
हा, येडावले का शिरपतराव तुम्ही? भाड्याने देता का म्हणजे काय? ती भाड्याने द्यायची गोष्ट आहे काय?
नाही नाही, हे एक काम कर, करानामा करू.
हा, काय त्या जागेचा?
करानामा. हं.
अहो, येडवले काय तुम्ही? ना तुमच्या डोक्यात फरक पडलाय वा.
नाही ना फरक.
वया मानेन तुम्ही येडवले.
नाही फरक काय आहे?
तुम्ही ना वया मानेन तुमची ना बुद्धी भ्रष्ट झाली.
कशी काय?
नाही नाही, बुद्धी भ्रष्ट झाली.
कस काय म्हणतोय मग बरंच मी काय तो नवीन वाचायचा करार कर आणि दे तू मला तेवढी जागा.
हा हा, नव्याण्णव वर्षाच येडवले काय?
जागा काय अशी कोणाला द्यायला ठेवले का?
बाकी मला वापरायच नको तो तेवढी ती मेन जागा वापरायची.
नाही नाही, माझी जागा काय अशी कोणाला वापरायला ठेवले काय?
तुला सांगतो, जर
ती फक्त माझा नवरा वापरू शकतो.
मी कधी जर बोर घेतला ना तर फाका पाणीवर काढी, मग फाका पाण्याचं वर पीक.
हा, अहो शिरपतराव, ते का बोर घ्यायची जागा आहे का?
का बरं?
हा, अहो माझा जीव आहे का नाही?
जेवढं सण होईल त्याच मापाचं आपण बोर मारणार आहे ना.
नाही नाही, ते का बोर बीर आहे का खादायला?
बरं, किती इंच तुला चालन बोर? 6 इंची का 4 इंची का 2.5 इंची?
शिरपतराव, माझ्या नवऱ्याला आवाज देते.
मी मा मत डायरेक्ट 6 इंची टाकू, म्हणजे असं मोठं ओल पडून गप्पा गप्पा नेऊ.
शिरपतराव, हे पा डोक्याला डोकं लावू नका. आधी माझं ना डोकं लय गरम झालं होतं, मला घरात गरम होत होतं म्हणून झाडाखाली येऊन बसले, तिथून तुम्ही आले डोकं लावायला.
पण जागा लय फुसकी असं नाही ना, लय नरम असं.
अहो जागा नरम असेल तर काय तुम्हाला काय करायचं? माझ्या नवऱ्याला आवडते ना.
नाही, नवऱ्याला आवडते, मग मला लय आवडते तुझ्या नवऱ्यापेक्षा, म्हणून मी मागवलं.
हा, तुम्हाला काय आवडायला लागलं का आता?
इकून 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 असं मध्ये ते नाळपाट आहे, नाळपाट काय बोललं काय मत बोललं आणि मोकार गावतड गेले तिकडे.
बोललं तर राहिलंच ना.
त्या वाल्यामुळे एवढं गावतड वाढलं का?
तुम्ही कधी पाहिलं गवतात?
पण ते गावात काढी जायचं ना कम से कम, ते गावातही तसंच.
तुम्हाला काय घेणं गवत वाढव नाही तर नाही.
एखादं एखादं गेलं समजा गुरुवासरून त्याच्यामध्ये फसलं तर?
कसं का फसल?
गेलंच एखाद्या मध्ये.
हे बा शिरपतराव, मला सांगा तुम्ही काय डोकं
अरे डायरेक्ट त्याला जेसीबी नाही तर फोकल्यात लावून वर वाढायला लागन.
आता काय जेसीबी लावायसारखं आहे का ते?
हा ते आहे ना, एक मग कोड कर एक नाही का ते.
अहो शिरपतराव, जेसीबी लावण्यासारखं काय आहे? एवढं एवढं ते.
पण त्या गावतामध्ये दिसत नाही ना ते.
अहो गवत काय एवढं एवढं?
पण ते गावात नाही ना, सगळं कोण गावात आणि ते मध्ये वावर आणि ते काय लय तुमचं राडा वेगळा आहे.
शिरपतराव, हे बा, अहो, तुम्ही काय ते तोंड सांभाळून बोलत जा बरा.
तो
मला काय पटाना नाही तुमचं हे बोलणं. हा, अहो, जागा एवढी एवढी, त्याच्यात तुम्ही बोरे काढायची, पाणी काढायचं, कसं काय होईल?
का वहिनी, तरी तुम्ही आज जेव्हा समजा ते साईडचं गबाळ किती दिवसांना काढत येते?
हा. हा,
गबाळ किती दिवसांना काढते?
4-5 दिवसांनी.
हा का? नाही, एक ते कार्यक्रम करायचं 2-4 मास लावून नाही, डायरेक्ट उपटूनच घे, नाही तर जेसीबी लावून नाही ना उकरून घे, म्हणजे गावात वाहना नाही साफ.
अहो शिरपतराव, ते काय गावचं गाबाळ आहे का? एवढं एवढं गाबाळ ते
नाही नाही, पाय भाऊ ते जर गाबा काढ तर मला जागा पाहता येईल व्यवस्थित.
जाडभर एवढं एवढं गाबाळ.
मी तिचा फोटो काढून घेतो आणि याला टाकतो स्टेटसला.
शिरपतराव, मला तर आता काय होऊन झालं नाही.
बरं जाऊ दे, किती पैसे घेशील?
शिरपतराव काय आहे? कसला कसला विषय?
अरे तो नाही का इकून डोंगर आहे, इकून वळ तिकून वळ आणि ती मध्ये खोंगटी नाही का, ते सारखं बोललं पाणी वाहते तिला, लोकांना जाणार पाणी प्यायला तिला.
देवा, शिरपतराव, तुम्ही अशा कोड्यामध्ये बोलताना मला काही समजत नाही हो.
नाही नाही, तेच म्हणलो तिकडे ना आता ऑलरेडी पाणी ना तिकडे जर बोर घेतलं ना तुला सांगतो.
अहो केव्हाच माझ्या तोंडाचं पार भांड झालं, पण तुम्हाला बोलता नाही आलं का?
बरं तिकडे किती पाणी लागणार आता? वरच्या वर पाणी सारखं वल्ल वल्ल शेवाळून जाते, शेवाळून पारो खाली वावर ढवळं ढवळं वावर होतं शेवाळून.
मला वेगळंच पाणी वाटलं. घ्या करा मग 90 दिवसाचा करार.
हा बरं, मग किती द्यावं लागेल तुला वल मारायला?
हा हा लाख रुपये द्या.
किती पैसे द्यावं लागतील? नवीन व्हायचं कारण ना पण तू नवरा गावी नाही ना.
हा का गागल ते आमचं पडित वावर आहे.
मग किती इंची बोर घेऊ? 4 इंची घेऊ का 6 इंची घेऊ का 2.5 इंची घेऊ?
घ्यावं 6 इंच म्हणजे पाणी जाय जास्ती.
6 इंची म्हणजे तुझं भागन आणि आमचं भागन, म्हणजे उरलं पाणी तुम्हाला देता येईल काही मी वापरीन.
हा हा आम्हाला लागत ना आमचं हे
हा
लागत झाडांना जुडांना.
येत मी बोर मारितोय ना, हे माझ्या बायकोला कळता का म्हणून?
बरं नाही सांगलं, चला.
हं? कारण माझ्या बायको जर कळालं तर मग ती लय संशय करेल, मग तिला लगेच काम बंद पडेल.
हा का? नाही नाही काही नाही बोलणार.
तुला तुला सांगतो, 6 इंची बोर मारला, 7.5 पंप जर टाकला, असं पाणी खापा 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 खापा.
या तुम्ही उद्या. खपा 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 बाई ना आमच्या जागेला आहे ना पाण्याचं नाही, पाणी असं लागल ना की इथून तर डायरेक्ट फवारा वरती पर्यंत.
तो बोर पण आहे ना बोर, अगं तुझा बोर आहे ना तुझा बोर, 7.5 मोटर जर टाकली ना पंप पार कोडा करीन कोडा, तो कोडा ठणठणीत खाट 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 वाजन.
हा लय पाणी आमच्या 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 वावराला लय पाणी. हा
आधी पाच पाच वाजन पण मागू खाट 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 खाट.
तुम्ही ऐका ना, ते खटखट जाऊ द्या आता. या माय नवऱ्याकडं संध्याकाळी चक्करला, उद्या लगेच काम चालू करू.
चालेल चालेल, नाही व्हायचं करा ना बघा.
येऊ का मी? हा येऊ का मी? तुम्ही लय डोकं लावलं बा आता.
वय फसू नका बघा, खाल्लं वावर माझ्या कोणाला देऊ नका, किती पैसे मोजू द्या पण ते माल मनात बसते.
नाही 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 आता तुम्ही बोलून गेले. नाही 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 आपल्या कोणचा 1 रुपया जास्ती नको कमी नको, आपलं हाय त्यावर.
वावरलं भारी पण ते गाबाळ गुबाळ त्याच्यात गाबाळ कधी.
आता अहो काढायला कोण नाही आमच्या इकडं.
आता आहे ना मी काय करेन, डायरेक्ट जेसीबी आणून आहे ना तुंबाडा सुकट उपटून फेकटून देतो, सगळं लाल लाल करून टाकी तो खाली, लाल माती ना सगळं लाल लाल करून टाकी खाली.
आता आम्हाला का ते कडू का ते वावर लाल करून टाका लाल. हा येऊ का?
येऊ मग, हो
हा इथे बसले झाडाखाली, तुम्ही लय डोकं लावलं बा. ये देवा, या या.
येऊ का मग?